नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव गवंदे आदिती पुंजारी. मी दीड कोटी जिज्ञासूंनी केलेला M S C I T course Astgaon येथे सर्वांचे आवडते गायक गायकवाड क्लासेस येथे केला. मी दहावी झाल्यानंतर हा कोर्स जॉईन केला. या कोर्समध्ये मला खूप सारं शिकायला मिळालं, जसे word, power point, word, Excel. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही सर्व मित्रमैत्रिणींनो, तुम्ही डिजिटल जगात पुढे जाण्यासाठी हा कोर्स नक्की करा. धन्यवाद.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.